मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि तुमच्याकडे जर पोलीस पाल्याचं सर्टिफिकेट असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये बघा, पात्रता काय असते पोलीस पाल्यासाठी? तर याच्यामध्ये पोलीस विभागात सक्रिय किंवा निवृत्त सेवेत असणे आवश्यक आहे. अर्ज कसा करावा? भरती अर्जामध्ये पोलीस पाल्य प्रविष्ट करणे आवश्यक आहे. डॉक्युमेंट प्रूफ सुद्धा जोडायचा आहे मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी. नंतर ना याच्यामध्ये लागणारे दस्तऐवज, डॉक्युमेंट्स काय आहेत पहा मित्रांनो, कागदपत्रे. पालकाची सेवा प्रमाणपत्र, आयडी कार्ड असतो. 2 नंबरला मृत्यू झाल्यास वारसाचं प्रमाणपत्र लागतो. 3 नंबरला मित्रांनो, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचे प्रमाणपत्र पोलीस पाल्यत्व सिद्ध करण्यासाठी हा कंपल्सरी लागतोच मित्रांनो. आता आरक्षणाचा जो प्रकार असतो, बहुतेकदा 5% ते 10% भरती स्लॉट पोलीस पाल्यासाठी राखीव ठेवले जातात. आता अतिरिक्त फायदा काय भेटतो याच्यामध्ये तुम्हाला? भरतीत अतिरिक्त गुण, बोनस मार्क म्हणून सुद्धा तुम्हाला दिले जातात मित्रांनो. अशा पद्धतीनं ही पोलीस पाल्यासाठी जे पण काही उमेदवार अर्ज भरणार आहेत त्यांसाठी हा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कशावर पाहिजे यासाठी मित्रांनो आपल्या इन्स्टामध्ये कमेंट्स करा, त्याच्यावर नक्की तुम्हाला व्हिडिओ बनवून दिला जाईल. आयडीवर जर नवीन असाल तर मित्रांनो आपल्या इन्स्टा आयडीला फॉलो करून घ्या. जय महाराष्ट्र.